मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याला लागलेल्या गळती प्रकरणी केंद्रीय रस्ते वाहतूक व राष्ट्रीय महामार्ग मंत्रालयाचे प्रादेशिक अधिकारी श्री फेगडे यांनी आज मुख्य अभियंता तसेच IIT तज्ज्ञ यांच्यासोबत कशेडी बोगद्याची पाहणी केली. तसेच कशेडी बोगद्याला लागलेली गळती थांबवण्यासाठी सिमेंट ग्राउटिंग करण्यात येणार असून त्यासाठी एका एजन्सीची नेमणूक देखील केलेली आहे. प्राधान्याने कशेडी बोगद्याला लागलेली गळती थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती यावेळी राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता संतोष शेलार यांनी दिली आहे.
कशेडी बोगद्याला आता नुकतंच जे काम झालेलं आहे त्याच्यामध्ये त्या पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी लिकेजेस होतात. मागच्या वेळी पण मी शनिवारी आमच्या डिझाईन सर्कलचे चीफ इंजिनियर आणि आम्ही व्हिजिट केली होती. आता आज आम्ही आमच्या RO साहेब आणि आम्ही IITचे एक्सपर्ट्स वगैरे आणलेले आहेत, आम्ही त्याची पाहणी करतो आहे. तर ज्यावेळी नवीन काही आपण एखाद्या ठिकाणी तोडतो तर त्या ठिकाणी पाण्याचे प्रवाह पूर्वीचे जे असतात तर ते पाण्याचे काही ठिकाणी लिकेज होऊ शकतं, नॅचरल आहे. त्याच्या ठिकाणी काही ठिकाणी लाईनिंग आपण केलेलं आहे, काही ठिकाणी शॉर्ट क्रिटिंग केलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही परत पाहिलं आहे काही लोकेशन्सला, म्हणजे ह्या टनेलमध्ये सुद्धा 7-8 ठिकाणी आणि पलीकडेही काही ठिकाणी लिकेजेस आहेत. तर ते थांबवण्यासाठी आम्ही ग्राउटिंग करतो आहे. तर त्याची पूर्ण आपण एक्सपर्टकडून त्याची स्कीम घेतलेली आहे आणि त्यानुसार त्याचं करून आम्ही ते लिकेजेस वगैरे थांबवू. त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न किंवा नेहमी हाच प्रयत्न असतो, पाणी जे आतलं आहे ते व्यवस्थितपणे बाहेर पडावं आणि गटरमधून बाहेर जावं, तर ते आम्ही करणार आहोत आणि ती प्रक्रिया चालू आहे. आता समोर आपल्याला दिसेल की ग्राउटिंग वगैरे चालू आहे.
नेमकं कोणी कोणी पाहणी केली?
केंद्रीय सरकारकडून म्हणजे आता RO मिनिस्ट्रीचे RO पण आमच्यासोबत आलेले आहेत आणि आम्ही परवा डिझाईन सर्कलचे चीफ इंजिनियर पण आले होते. आज आम्ही एक्सपर्ट पण आले आहेत IITचे. तर आम्ही त्याचं जे काही एक्सपर्ट त्यांचं जे असेल, जे बेस्ट पॉसिबल आहे ते आम्ही करणार आहोत आणि त्याप्रमाणे पूर्तता करून घेऊ आम्ही. नाही, धोका काही नाही आहे. ह्या गोष्टी होतात, म्हणजे लिकेज होऊ शकतं, ऑब्वियस आहे. कारण निसर्गात आपण ज्यावेळी एखादी गोष्ट करतो त्यावेळी निसर्गातले पूर्वीचे प्रवाह असतात ते आपण लगेच बदलू शकत नाही, तर त्याला आपल्याला डायव्हर्ट करावं लागतं, तर ते आपण करतोय. धोका नाही आहे कुठला. साधारणपणे तर डिपेंड आहे, म्हणजे किती लिकेज असेल, जर जास्त ठिकाणी जास्त लिकेज जर असेल तर त्या ठिकाणी ग्राउट जोपर्यंत जात आहे तोपर्यंत आपल्याला घालावं लागतं. आतमधले जे कॅव्हिटीज वगैरे आहेत, आता आतलं आपल्याला काही कळत नाही, तर ते जेव्हा घालतात तर त्यावेळी जितकं सिमेंट जितकं पेस्ट त्याच्यामध्ये जाईल तेवढे मी घालतो, तर त्यामुळं तो पिरियड व्हेरी होतो. एखाद्या ठिकाणी 4-5, 5-6 दिवस पण लागू शकतात असं आहे. आम्ही जास्तीत जास्त युनिट लावून ते लवकरात लवकर संपवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमचा प्रयत्न हा आहे की ऑगस्टमध्ये आम्ही त्याला ऑपरेटिव्ह करतोय. आताही आम्ही त्याची पाहणी केली, थोडंसं त्यातलं कॉन्क्रिटिंग राहिलेलं आहे, काही लाईनिंग वगैरे पण राहिलेलं आहे, तर ते पूर्ण करतोय आम्ही. ते पुलाचं कामही आता होत आलं आहे, पाहिलं आम्ही. ऑगस्ट अखेरीपर्यंत आमचं करण्याचा प्रयत्न आहे.